CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शहीद जवान दयानंद पाटोळे अकॅडमीच्या विद्यार्थी कुमारी अभिषेक अनिल परसबोने याची भारतीय सैन्य दलात टेक्निकल असिस्टंटपदी 69 मीडियम मराठा या रेजिमेंटमध्ये सियाचीन ग्लेशियर या ठिकाणी निवड झाल्याबद्दल त्याचे गावकऱ्यांनी व शहीद जवान दयानंद पाटोळे अकॅडमीच्या वतीने त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. त्यावेळी शहीद पिता नागनाथ पाटोळे, माजी सैनिक हवालदार रतन सिंग चौहान, हवालदार नामदेव काळे, नायक बबन मेकले, नायक प्रकाश मेकले, नायक यादराव काळे, नायक हुजूर पठाण, नायक नरसिंग चौहान, चालू सर्व्हिसमध्ये असलेले सुभेदार ज्ञानोबा सूर्यवंशी, हवालदार राजकुमार अर्जुने, महाराष्ट्र पोलीस नाईक विकास अर्जुने, धर्मपाल अर्जुने, प्रदीप वाघमारे, SRPF Siddheshwar Sitapure व वन सर्वेक्षक अधिकारी नागेश वाघमारे, शहीद जवान दयानंद पाटोळे अकॅडमीचे विद्यार्थी शिशुपाल अर्जुने, योगेश वाघमारे, अभिषेक शिंदे, योगेश शिंदे, नितीन वाघमारे, श्रीनाथ शिंदे, शिवम अर्जुने, संदीप अर्जुने, आदित्य गायकवाड, महादेव परसोने, संजय काळे, मेघराज बोळेगावे, विश्वजित बोळेगावे, शंकर कांबळे, किशोर कांबळे, विष्णू अर्जुने, अमोल अर्जुने, ओम बोयने, नितीन गायकवाड, सरपंच शक्ती अर्जुने, उपसरपंच, समस्त गावकरी मंडळ उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शिवशंकर हंडरगुळे, सुगाव.
इकडे समोर बघा, इकडे समोर बघा. सर, जरा साईडला या थोडं. ओ. इकडे समोर बघा भाई, इकडे इकडे समोर बघा.
भारत माता की.